आणि एक ब्रेकिंग न्यूज आता आपण पाहणार आहोत, ती म्हणजे नाशिक, पालघर आणि ठाण्यामध्ये वादळी वाऱ्यासह आता पाऊस बरसणार असल्याची शक्यता आहे आणि पाऊस पडायला सुरुवात देखील काही भागांमध्ये झालेली आहे. पुणे आणि सातारा घाट माथ्यावर सुद्धा पावसाची शक्यता आहे. नाशिक, पालघर आणि ठाण्यात वादळी वाऱ्यासह सध्या पाऊस पडतोय. बदलापूर, कल्याण या भागांमध्ये सुद्धा वादळी वारे अत्यंत वेगानं वाहतायत. वांगणी आणि बदलापूरमध्ये वाऱ्यांचा वेग हा ताशी एकशे सात किलोमीटर इतका असल्याचं देखील दिसतंय. ही दृश्यांमध्ये देखील आपण पाहतो, डोंबिवलीमधली दृश्य आहेत. अत्यंत वेगानं हे वारे वाहतायत, त्याबरोबरच पाऊस देखील बरसतोय. अभिषेक मुठाळ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अभिषेक, नाशिक, पालघर आणि ठाण्यात वादळी वाऱ्यासह सध्या पाऊस पडतोय, काय नेमकी माहिती?
अजिंक्य, आज जर का बघायचं तर नाशिक असेल, नगर असेल, पुणे असेल, सातारा असेल, हे जे घाट माथ्यावरचा परिसर आहे इथे एकूणच ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला.